नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. आरसीसी मिशन आकोटचा स्तुत्य उपक्रम, पथनाट्याद्वारे आरोग्यविषयक जनजागृती. संस्थेचे संचालक फादर विशाल वेगस व प्रमुख मार्गदर्शक फादर जॉन गारोडी यांचा पुढाकार. Vidarbh Raj 358 ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की आरसीसी मिशन आकोट संस्थेद्वारा राबवित असलेल्या माणूस युनिदास प्रकल्पांतर्गत गावांमध्ये सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रम घेत असतात. महिला, मुले व तरुणांचे सक्षमीकरण व्हावे या प्रमुख उद्देशाने आरसीसी मिशन ही संस्था कार्य करीत आहे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे प्रकल्पातील गावांमध्ये आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्या होत्या. म्हणूनच आरसीसी मिशन संस्थेने लोकांमध्ये आरोग्यविषयक जनजागृतीपर पथनाट्याद्वारे गावातील आरोग्यविषयक संस्थांची मांडणी करताना स्वच्छता, स्वच्छ पाणी व आरोग्याची काळजी कशी घ्यावी यावर प्रत्यक्ष नाट्य सादर करून लोकांमध्ये जनजागृती निर्माण केली. संस्थेने आरोग्याचा सप्ताह म्हणून संपूर्ण सप्ताह या प्रकल्पातील गावांमध्ये सादरीकरण केले. यामध्ये प्रामुख्याने अंतर्भूत असलेली गावे शहानूर, गुल्लरघाट, कासोद, अमोना, राहणापूर, धोंडा, आखर, तलाई, धारगड, चिपी, भिली अशा या गावांमध्ये सादरीकरण करण्यात आले. या प्रसंगी आरसीसी मिशन संस्थेने प्रत्येक गावातील आरोग्यविषयक समस्या बघून दिनांक 23, 24 व 25 जुलै 2024 या दरम्यान गावांमध्ये होणाऱ्या आरोग्यविषयक शिबिराबाबत मार्गदर्शन केल्याने गावातील लोकांचा या पथनाट्याला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संस्थेचे संचालक फादर विशाल वेगस, प्रमुख मार्गदर्शक फादर जॉन गारोडी, त्याचप्रमाणे विशेष भूमिकेमध्ये राजकुमार धांडे, प्रकाश ठाकरे, सुरेश मावसकर, स्वप्नील ओइंबे हे असून हे पथनाट्य मुख्य भूमिकेत असलेले आयोजक राजेश भारसाकळे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आले. तसेच ढोलक मास्टर इंगळे यांच्या वाद्यातून गावकऱ्यांना विशेष आकर्षण वाटले. प्रकल्पातील गावांमध्ये या पथनाट्याला यशस्वी करण्याकरिता शिक्षिका व गावकरी यांचा विशेष सहभाग लाभला हे विशेष.
आहे. खाणं पिणं एवढं महत्वाचं आहे. तुम्ही जर ते व्यवस्थित नाही खाल्लं तर पहाटे 4 वाजतापासून अलार्म चालू होता, टर टोर टर टोर टर टोर. आणि त्याच्याही पलीकडे तो अलार्म जर लोकांना नाही गेला तर हे घड्याळचा काटा फिरते की नाही, फुर आणि डायरेक्ट फुर असं काम होते. आता हे तुम्हाला माहितच आहे सर्वांना, आपण काही गुजरे नाही बापा. अरे आपण इकडे या गोष्टी जर थांबायच्या असतील, उलटी, हगवण, संडास वगैरे जे काही आहे ते सगळं जर थांबायचे असतील तर आपल्या आरोग्याची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. आपण आपल्या आरोग्याची जर काळजी घेतली तरच कुठे आपल्या कुटुंबाची आपण काळजी घेऊ. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? त्यासाठी शासन ज्या ज्या पद्धतीचं तुम्हाला मार्गदर्शन करते ते मार्गदर्शन व्यवस्थित ऐकणे. टीव्हीवर वेगवेगळे ऍडव्हर्टाईज येतात, ते का तशाच देतात काय? त्याच्यात सांगेल असते त्यांनी की बाबा तुम्ही असं जर केलं तर असं असं होते, तसं जर केलं तसं जर. संडास बांधा, संडास बांधल्यानंतर तुमच्या कुटुंबासाठी त्या सर्वांनी त्याचा वापर जर केला तर बाहेर होणारी जे विष्ठा आहे, जे जे बाहेर होणारी संडास वगैरे आहे त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची दुर्गंधी पोचणार नाही, त्याच्यापासून कोणत्याही प्रकारची रोगराई बसणार नाही. अशा प्रकारचा विषय आहे आणि हा सगळा विषय आपल्याला आता ध्यानात ठेवायचा आहे. समजलं? हा. चला आता हा झाला आपल्या आरोग्याविषयी. अजून गावामध्ये तुम्हाला माहित आहे तिसरा विषय कोणता आहे?
कोणता आहे?
तिसरा विषय माहित आहे का तुम्हाला?
कोणता आहे?
हा, तो विषय म्हणजे अटा सावन की घटा बत्ती पूजा लंताच्या पटपट. म्हणजे आमचे दादा भाऊ कधी कधी बाजाराचा दिवस असला, कधी कधी बाजाराचा घेऊन हे मारली अर्धी की सुरू. हो, असा कार्यक्रम असते. आणि त्याला जर कोणी चुकून त्या टायमात म्हटलं सीधा जर रे क्या बोला रे तू मेरे को, असा कार्यक्रम असते. यानं काय होते माहिती आहे का?